वाहतूक नियमांबाबत जनजागृतीसाठी काढण्यात आली रॅली. रस्ता सुरक्षा अभियानाअंतर्गत करण्यात आले होते रॅलीचे आयोजन. वाहतूक नियमाबाबत वाहनधारकांमध्ये जनजागृती व्हावी या उद्देशाने आज 3 फेब्रुवारीला buldhana शहरातून जनजागृती रॅली काढण्यात आली. रस्ता सुरक्षा अभियानाअंतर्गत buldhana जिल्हा two wheeler garage association, Buldhana police व RTO विभाग तसेच टू व्हीलर शोरूम चालकांच्या संयुक्त विद्यमाने या जनजागृती रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. जिजामाता प्रेक्षागार मैदानापासून सुरू झालेल्या या रॅलीला शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार नरेंद्र ठाकरे यांनी हिरवी झेंडी दाखवली. या रॅलीमध्ये पारंपरिक वाद्यांसह जनजागृती रथ, कला पथकाचा समावेश होता. रॅलीमध्ये वाहतुकीचे नियम पाळा, अपघात टाळा, हेल्मेटचा नियमित वापर करा, चुकीच्या पद्धतीने ओव्हरटेक करू नका, नका करू घाई, हा जन्म पुन्हा नाही अशा प्रकारच्या घोषणा देण्यात आल्या. रॅलीमध्ये व्यावसायिक कमलेश कोठारी तसेच टू व्हीलर गॅरेज असोसिएशनचे अध्यक्ष किशोर पाटील, उपाध्यक्ष प्रमोद आमले, सचिव प्रवीण गारले यांच्यासह इतर पदाधिकारी, सदस्य मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
अपघात झालेले आहेत ते सर्व पार्किंग किंवा लेन किंवा वाहतुकीचे नियम न पाळल्यामुळे हे सर्व अपघात झालेले आहेत. तर सर्वांना मी, तसेच आमचे RTO विभाग जे आहेत, केते मॅडम आहेत आणि आमचे अधिकारी आहेत, खाताडे साहेब आहेत आणि चौधरी मॅडमसुद्धा आहेत. तर आम्ही तर ट्रॅफिकचा तुमचा रूल चुकला आणि तुम्ही नियमाचं उल्लंघन जर केलं तर आम्ही कारवाई निश्चितच आम्ही कारवाई करणारच आहोत. पण तुमच्यामधला जो पोलीस आहे, तुमच्यामधला जो RTO अधिकारी आहे तो तुम्ही जागृत करा आणि एक आपण सुजाण नागरिक म्हणून ज्या ठिकाणी वाहन पार्किंग करायला पाहिजे, वाहतूक करताना ज्या गोष्टी तुम्ही सीट बेल्ट असतील ते वापरायला पाहिजे.
यामधून रस्ता सुरक्षा अभियानाचं एक आम्ही अभियान राबवलं की याच्यामध्ये अपघाताचं प्रमाण कमी व्हावं, समाजामध्ये वाहनधारकामध्ये जनजागृती व्हावी, यासाठी आज ह्या रॅलीचा प्रोग्राम आम्ही घेतला.
त्यानंतर रॅलीमध्ये पारंपरिक वाद्य, त्यानंतर कलापथक, त्यानंतर जनजागृतीसाठी एक पोस्टर बॅनर आणि संपूर्ण शहरामधून रॅलीचं आयोजन आज या बुलढाणा टू व्हीलर गॅरेज असोसिएशनमध्ये करण्यात आली. त्यानंतर आमच्या रॅलीला हिरवी झेंडी दाखवण्यासाठी माननीय ठाणेदार साहेब, माननीय परिवहन विभागाचे अधिकारी व शहरातील नागरिक आणि मोठ्या संख्येने मेकॅनिक बांधव उपस्थित होते.